कोल्हापुरातून वनतारात नेलेल्या महादेवी हत्तीणीला परत आणण्याच्या हालचाली आता सुरू झाल्या आहेत. महादेवीला परत आणण्यासाठी मठातील स्वामींसह कोल्हापुरातील नेते एकवटलेत. आज वनताराचे सीईओ कोल्हापुरात आले होते. यावेळी त्यांच्यासोबत बैठक घेऊन महादेवीला परत आणण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया सुरू करण्याबाबत चर्चा झाली आहे. कोणत्याही परिस्थितीत महादेवीला परत आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती पालकमंत्री Prakash Aabitkar यांनी दिली. आपण पाहू शकतो, गेल्या अनेक दिवसांपासून कोल्हापूरकर हे काही महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठी आग्रह धरत होते.
केंद्र शासनाच्या वतीनं आपल्याला सुप्रीम कोर्टात मांडणी करावी लागणार आहे, ती पॉझिटिव्ह मांडणी होईल आणि वनतारा सुद्धा त्याच्यामध्ये सकारात्मक पद्धतीने आपल्याला संमती प्रक्रिया सुरुवात झाली. फक्त it's a legal process, त्यामुळे ह्या लीगल प्रोसेसला आपण पुढे जाऊ आणि कोणत्याही परिस्थितीत आपल्या सगळ्यांना ज्या पद्धतीची नांदणी मठाची परंपरा आहे त्या पद्धतीची हत्ती आपला जो आहे तो आपल्याकडे राहण्यासाठीचे संपूर्ण निर्णय आपल्या पद्धतीने करून घेण्यासाठीची प्रक्रिया आता दोन्ही बाजूंना सुरू झाली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.